Mango Frooti, fresh and juicy. नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण घरच्या घरी मस्त अशी फ्रुटी बनवणार आहोत. मस्त रिफ्रेशिंग आहे फ्रुटी आणि इतकी इझिली तयार होते ना. त्यासाठी काय केलेलं आहे, दोन पिकलेले आंबे घेतलेले आहेत आणि एक कैरी घेतलेली आहे. कैरी ही थोडीशी मोठी आहे, त्याच्यामुळे मी पूर्ण वापरणार नाही आहे, कारण का काही तोतापुरी वगैरे असतात ना, या खूप आंबट असतात, त्याच्यामुळे आपण बघून घ्यायची पहिले किती आंबट आहे काय आहे, त्याच्यानुसारच आपण कैरी घ्यायची आहे. मी पूर्ण कैरी नाही घेत आहे, अर्धी कैरी वापरणार आहे, कारण का आंबेही माझे जास्त मोठे नाही आहेत, छोटेसेच आंबे आहेत, त्यासाठी एवढ्या ह्याच्यासाठी अर्धी कैरी पुरेशी आहे, कारण की कैरीची साईज थोडीशी मोठी आहे त्यासाठी. त्यानंतर अर्धी कैरी काढून घेतलेली आहे कापून वगैरे, त्याच्यानंतर ती पहिले धुवून वगैरे घेतलेलीच आहे ऑलरेडी. त्याच्यानंतर त्याचं देठ वगैरे काढून घेतलेलं आहे आणि आता अर्धी अर्धी कैरी जी घेणार आहोत ना आपण, ती मस्त अशी सोलून घ्यायची आहे. जे बटाटा सोलायचं असतं त्याच्याने आपण व्यवस्थित सोलून घ्यायची आहे. त्यानंतर तिचे तुकडे करून घ्यायचे आहे आणि ती वापरायची आहे. पिकलेले आंबेही मी मस्त धुवून वगैरे धुवून पुसून घेतलेले आहेत ऑलरेडी. आणि आंबा किती गोड आहे किती आंबट आहे त्या हिशोबाने आपण वापरायचं आहे. जेवढे जास्त गोड असेल ना तेवढ्या ह्याच्यात मग आपल्याला साखरेचं प्रमाण वगैरे वापरायला कमी लागतं त्यासाठी. आता बघा, ही कैरी मस्त अशी सोलून झालेली आहे, छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. त्याचबरोबर आंबाही सोलून घेते थोडंसं, म्हणजे सोलून म्हणजे देठ काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर दोन भाग करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने साईड साईडचे. त्याचबरोबर दोन्ही साईडचे काढले की त्या बाजूच्या ज्या छोट्याशा हे निघतात ना त्या आपल्याला इझिली आपण त्याची साल वगैरे काढून त्याचा बाटाचा वगैरे वापर करू शकतो किंवा ते खाण्यासाठी वापरलं तरीही चालेल. मी इथे पूर्ण नंतर सगळंच घेणार आहे सोलून वगैरे. त्याच्यानंतर आता हे तो एका आंब्याचे काप करून घेतलेले आहे, तोपर्यंत आपण पहिले मिक्सरला कैरी लावून घेऊया. कैरीचे काप जे आहेत मिक्सरमध्ये टाकलेले आहेत. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं पाणी आणि त्यानंतरच आपण व्यवस्थित मिक्सरला ह्याची फाईन अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे. म्हणजे जसं पातळ असं छान असतं ना, मस्त असं मिक्सरला लावून घ्यायचं. आता इथे मिक्सरचं भांडं माझं थोडंसं मोठं आहे आणि कैरीचं प्रमाण छोटंसं आहे ना, त्याच्यामुळे थोडेसे जास्त चंक्स वगैरे राहतात, म्हणून आपण काय करायचं आहे, गाळून घ्यायचं आहे. एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यावर जाळ चाळणी वगैरे जे काही असेल तुमच्या गाळणी ते घेऊ शकता आणि छान अशा पद्धतीने गाळून घेऊ शकता. त्याच्यानंतर स्पॅच्युला साहाय्याने वरचा आपण सगळा जो गर असतो ना आपला सगळा पूर्ण प्युरीचा वगैरे, तो आपण अशा पद्धतीने बघा सगळा बाजूला वेगळा करून घ्यायचा आहे. हा पुन्हा मिक्सरमध्ये वापरला तरीही चालेल त्याच्यामध्ये, कारण का मोठ्या ह्याच्यामध्ये पटकन इझिली होत नाही ना, बारक्या ह्याच्यामध्ये वापरलात तो होतो. तर तसं तुम्ही बारक्या ह्याच्यात जर थोडंसं पाणी टाकून हे केलात ना तरीही चालेल. आता हे ठेवूया साईडला आपण आणि त्यानंतर घेऊया आपण पिकलेले आंबे. आता इथे पिकलेले आंब्याचे बघा एका आंब्याचे काप करून घेतलेले आहे, दुसऱ्या आंब्याचेही काप करून घेते. आता हा थोडासा ना कापताना म्हणजे <laughs> कापला पण बाहेरून चांगला होता आणि आतून थोडासा एका साईडून खराब निघाला बघा अशा पद्धतीने.
हा तुम्ही काढून वापरू शकता, मधला जो पूर्ण भाग असतो ना तो कट करून घेऊ शकता आणि नंतर वापरू शकता, नाहीतर नाही वापरला तरी चालेल. मी हा नंतर साईडलाच करून टाकला पूर्ण. आणि त्याच्यानंतर बाकीचे जे काप आहेत त्याचे आपण मस्त असं पूर्ण आतला पिवळा जो पूर्ण आंबा पिकलेला आहे ना त्याचा पूर्ण गर काढून घ्यायचा आहे. चमच्या साहाय्याने मी मस्त असं सालीसकट पूर्ण बघा साल साईडला राहिली आणि मधला पूर्ण गर निघालेला आहे, साईडला जास्तही राहिलेलं नाही आहे. जे काय राहिलं असेल ते आपण अशा पद्धतीने चमच्या साहाय्याने काढून घेऊ शकतो. अशा पद्धतीने आपण सगळा जो पिकलेला आंब्याचा गर आहे ना तो आपण मिक्सरच्या भांड्यातच घ्यायचा आहे, कारण का याचीही आपल्याला प्युरी तयार करायची आहे फाईन अशी. आता इथे मी सगळ्या आंब्यांचं जेवढं आहे त्याचे बाटा जे आहेत त्यांचाही जो वा गर आहे ना तो काढून घेणार आहे, सगळा ज्यूस आंब्याचा काढून घेणार आहे. आंबा कितपत गोड आहे त्याच्यानुसार आपण साखरेचं पान प्रमाण वापरायचं आहे. माझा आंबट चांग म्हणजे चांगल्यापैकी गोड होता, त्याच्यामुळे मी छोटा वाटीच साखर वापरलेली आहे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि छान मिक्सरला पुन्हा लावून घेतलेलं आहे. आणि बघा आता हे पुन्हा आपण त्या जे आपण कैरी चं ज्यूस काढून घेतलेलं ना त्याच्यामध्येच आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच पुन्हा आपण त्या चाळणीने गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठे मोठे चंक्स असतील ते बाजूला निघतील. बघा इथे ह्याच्यातही थोडेसे नाही म्हटलं तरी राहिले होते चंक्स, त्याच्यामुळे ह्यासाठी आपण थोडंसं गाळून घ्यायचं असतं, कारण का प्युरी आपल्याला माहिती आहे फ्रुटी जी असते मँगो फ्रुटी इतकी स्मूथ असते, मस्त त्याचे टेक्स्चर असतं ना, त्या हिशोबानेच आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ह्याची कन्सिस्टन्सी बघा थोडीशी घट्ट आहे, कारण का हे फ्रुटी नाही स्लाईस वगैरे माझा असून त्याप्रमाणे थोडंसं झालेलं आहे. आपल्याला फ्रुटी बनवायची आहे, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून तो धुवून घेतलेला आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी आपण अशा पद्धतीने ॲडजस्ट करायची आहे. मस्त अशी इथे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत एक अर्ध्या लिंबाचा रस, जास्त नाही वापरलेला आहे मी, फक्त अर्ध्या लिंबाचा रस वापरलेला आहे. तो याच्यामध्ये ओतून घ्यायचा आहे, छान मिक्स करायचा आहे आणि आपली फ्रुटी इथे तयार झालेली आहे मस्त अशी. आता सर्व करूया. ग्लास घेतलेले आहेत इथे, त्याच्यानंतर ग्लासमध्ये टाकायचे आहेत. थंड थंड तर पाहिजे ना, रिफ्रेशिंग पाहिजे, वाटलं पाहिजे ना आपल्याला. एवढ्या गरमीच्या याच्यामध्ये थोडीशी थंड अशी फ्रुटी पियाले ना तर मजाच येते. त्यासाठी मी इथे दोन्ही ग्लासांमध्ये आईस क्यूब टाकलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार किती थंड पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही वापरू शकता आईस क्यूब. त्यानंतर मस्त अशी फ्रुटी मिक्स करायची आहे आणि चमच्या साहाय्याने मी इथे पहिले ओतते आहे. आणि त्यानंतर बघा कन्सिस्टन्सी किती मस्त आहे ना, जशी बाहेर बाजारात भेटते ना तशा पद्धतीचीच आहे आणि इतके इझिली आपण तयार करू शकतो ना. त्याच्यामुळे बाहेरची फ्रुटी खाण्यापेक्षा त्या केमिकल वगैरे काय ना काय त्याच्यात टाकलेलं असतं, त्याच्यामुळे ते खाण्यापेक्षा अशी होममेड फ्रुटी तुम्ही नक्कीच घरी बनवून बघा. तुम्हाला, तुमच्या मुलांना, तुमच्या मोठ्या माणसांना, सगळ्यांना तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता या समरमध्ये. त्यामुळे तुम्ही नक्की घरी ट्राय करा. आणि मस्त अशी आपली फ्रुटी इथे दोन्ही ग्लासामध्ये ओतून झालेले आहे, स्ट्रॉ लावलेले आहेत आणि एन्जॉय करण्यासाठी आपली मस्त अशी फ्रुटी तयार आहे. आणि हा आहे याचा फायनल लुक, सेम मार्केटसारखा आलेला आहे फायनल लुक, तर इतका बघायला भारी वाटतोय ना. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.